आणि हे आपल्या मागे आहे ते पूर्ण इंदिरानगरचं fish market. ते राणी मोठी आहे आणि राजा छोटा आहे. ससा प्राणी माहिती आहे, मासा पहिल्यांदा बघितला. हा टुन्ना फिश ना, हा बघा मोठा टुन्ना फिश आहे. अरे माकलं पण आहेत. ये कोणचा मासा आहे?
पाला है.
ये पाला है. ओके, हा अलग कलर का है. कोणचा आहे? हा धारवा बांगडा. तो खरबा बांगडा बोलतात ते का नाही का? हा धारवा बांगडा. हाय, नमस्कार, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी निघालो आहे, मी म्हणजे मी आणि आर्या, आम्ही दोघं निघालो आहे ते इंदिरानगर फिश मार्केटला. ठाण्यामधलंच fish market आहे, इंदिरानगरच्या इथे आहे ते. आणि त्याच फिश मार्केटला जाऊन आज आपण ते fish market एक्सप्लोअर करणार आहोत. आणि लास्ट संडेला आपण गेलो होतो ते वागळे इस्टेट इथल्या Padwalkar Nagar फिश मार्केटला. आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, तिकडे जाऊन नक्की पहा. आणि आता ह्या संडेला आम्ही निघालो आहोत ते इंदिरानगर फिश मार्केटला. आणि आता तिकडे जाऊन आपण बघूया की त्या मार्केटमध्ये बसवाला आला आवाज आवाज. तर आता आपण जाऊन ते बघूया इंदिरानगर फिश मार्केटला जाऊन की कुठले कुठले मासे आहेत आणि काय काय रेटने आहेत ते. आणि सकाळच्या 9 वाजलेत. आज आम्ही जरा लवकर निघालो, मागच्या वेळेला लेट झाला होता पडवळकर नगरला जायला. पण अरे काय आज बसवर बस येतात अरे हा. तर आता सकाळचे 9 वाजलेत आणि जरा लवकर निघालो आहे. तर होप सो की जरा जास्त मासे बघायला मिळतील, कुठले कुठले आहेत ते. आणि मग आपल्याला पण मासे घ्यायचे आहेत. तर चला मग आता डायरेक्टली पोचूया इंदिरानगर फिश मार्केटला. तर आता आम्ही पोचलो तर इंदिरानगर फिश मार्केटच्या समोर. आपल्या जे पाठीमागे तुम्हाला दिसतं ते इंदिरानगरचं fish market आहे. त्याचा इथे गेट आहे आणि इथून एंट्री आहे म्हणजे त्या मार्केटची. आणि ते गाड्यांचा ट्रॅफिक एवढा ना, आवाज नुसता टी टी पॅपॅच आवाज येतोय. आणि आपल्या पाठीमागे बघता हा मस्त डोंगर आहे, नॅशनल पार्कचा डोंगर आहे, आपलं संजय गांधी उद्यान. आणि आपण जर तीन हात नाक्यावरनं येत आहे तर नितीनचा सिग्नल आहे, नितीन कंपनीचा सिग्नल जो हायवेचा, तिथून लेफ्ट मारून डायरेक्ट वरती डेड एंडलाच यायचं आहे. रस्ता इकडे संपतोच आहे. आणि जर तुम्ही माजीवड्यावरनं येत आहे तर नितीन कंपनी सिग्नलवर राईट मारून वरती यायचं आहे. आणि तिकडेच आहे आपलं इंदिरानगरचं fish market. तर चला आता जरा fish market फिरूया आणि मासे पण खरेदी करूया. इकडे सुरुवातीलाच तुम्ही बघताय गेटच्या बाहेर जे चिकन सेंटर आहेत, हा बघा हे सगळे चिकनवाले वगैरे आहेत इकडे सुरुवातीलाच. कसं आहे बोंबील दादा? किती? 200 रुपये किलो. ओके, 200 रुपये किलो बोंबील आहे. वा, सुरमई आहे. सुरमई कशी दिली दादा? 800 रुपये. 250 रुपये. ओके.
ते किती असेल? अर्धा पावणा किलो? पावणा किलो. ओके, 250 रुपयाची सुरमई आहे. वा. आणि ही मोठीवाली दादा वजनावर आहे का? नाही ना, पीसवरती आहे. 400 रुपये किलो. आणि हे मस्त मोठे पापलेट कसे आहेत दादा?
500 रुपये जोडी, 500ला 4,
हे 500ला 3, 500ला 4.
2 4.
ओके, हे बघा, हे मोठी साईज आहे, 500ला 2 पीस आहेत, चांगले पीस आहेत हे. आणि हे आहेत ते 500ला 4. ओके. आणि कोळंबी किलोवर आहे का दादा? हा, 400 रुपये किलो. ओके, चांगली मोठी कोळंबी आहे. दोन्ही सेम आहे का? आणि इकडे हलवा पण आहे आणि रावस पण आहे, पण रावस खूप मोठा आहे. हा पण किलोवर नाही देत ना? हा, डायरेक्ट पीसच घ्यायचा मोठा. ओके. आणि बांगडे कसे आहेत मोठे? चांगले आहेत. 100ला 3. बांगडे बघा, मोठी साईज बांगडे आहे, 100 रुपयाला 3. आणि इकडे मोठे मोठे सुरमई कापून ठेवले. हे सुरमई काय का किलोवर देता का? किती? 800 रुपये किलो. ही मोठी सुरमई आहे, ही 800 रुपये किलो देतात. कोंबड्यांचा आवाज बघा.
300 500 700.
हलवा जोडी का सिंगल? ओके, हा सिंगल हलवा आहे 500 रुपये आणि हा 800 रुपये, हा 700 रुपये हलवा, मोठा साईज आहे. आणि हा पापलेट कसा मोठावाला?
हे 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये एक पीस,
दोन आहे.
दोन येणार. ओके, 1200 रुपये जोडी. हा बघा, मोठे पापलेट आहे. फक्त इथे बोंबील किलोवर आहेत, बाकी सर्व पीसवरतीच आहे. ते बघा करली आहे. करली कसं दिलं दादा? 500 रुपये. किती एक?
छोटी घ्या 200 रुपये.
हा,
छोटे 200 रुपये.
हे बघा, ही 500 रुपयाची करली आहेत. आणि त्या मोठ्या मुशा पण आहेत, मोठी साईज आहे मुशींची. मुशी कशी आहे दादा? 300 रुपयाला एक, दोन किती?
300 रुपये किलो.
ओके, मुशी बघा ही साईज 300 रुपये किलो, मोठी मुशी आहे. आणि माकलं पण आहेत. वा, माकलं कसं आहे दादा?
400 रुपये.
ओके, हे बघा, हे माकलं 400 रुपये किलोने, छान आहे. कोळंबी कशी देणार अर्धा किलो? ओके, म्हणजे 400 रुपये किलो आहे कोळंबी. त्याच्याकडे पण सेमच मासे आहेत सगळे. बोंबील कसं? ओके, 200 रुपये किलो बोंबील. आणि हे सुरमई?
ओके, या 800 रुपये मोठी सुरमई आणि हे छोटी कशी 700 रुपये. 700 रुपये. आणि झिंगा कोळंबी 500 रुपये किलो. वा, रेट वाढला जरा पुढे आल्यावर. अरे मुशी कसे दादा? हा 150 रुपयाला एक. 250 रुपयाची जोडी आहे, 150 रुपयाला एक आहे. ये कोणचा मासा आहे? ये पाला आहे. ओके, हा बघा, हा पाला मासा. कसा आहे पाला मासा? 400 रुपयाला किती? 400 रुपयाला एक पीस पाला मासा. ओके, नाही ये तो अपना टुन्ना है ना? टुन्ना कैसे देते? 100 रुपयाला एक टुन्ना आणि हा 400 रुपयाला एक पाला मासा. हा राणी ना? हा राणी ना? हा राणी मासा 200 रुपये किलो. 200 रुपये किलो राणी मासा. आणि छोटी थोडीशी कमी साईजची कोळंबी आहे पण बरी आहे, 300 रुपये किलो. ये कौन सा झिंगा है? अलग कलर का है, कौन सा है?
Tiger tiger टायगर.
हाँ ओके, हा बघा, हा आहे टायगर प्रॉन्स. कैसा आहे?
ये 600 रुपये किलो.
600 रुपये किलो टायगर प्रॉन्स. कलर बघा, असा ब्लॅक ब्लॅक कलर आहे एकदम मस्त. मुशी बापरे, मुशी बघा, मुशी.
हॅलो बोले.
हे काय आहे दादा?
नारवा नारवा नारवा
खारवा, धारवा. कैसा आहे वो?
300 रुपये किलो.
हा धारवा मासा. अरे हा तर काटेरी आहे ना, हा धारवा बोलतो याला. अरे प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव येतं रे. ओके, हा आपण एका ठिकाणी अगोदर पण बघितलं होतं, त्याचं नाव ते वेगळं सांगत होतं. हा धारवा मासा 300 रुपये किलो. हा ओके, हा धारवा बांगडा. तो खरबा बांगडा बोलतात ते का नाही का? हा धारवा बांगडा. ओके, हा धारवा बांगडा. जरा वेगळे मासे बघायला भेटतात त्या मार्केटला. आणि हे काय आहे? आणि हा खापी. खापी कसा दिला?
400 का एक है, 800 का जोड़ी.
400 रुपये एक. मांदिली वाटे पे किलो पे? किलो 100 रुपये. आणि मांदिली दादा इकडे 100 रुपये किलो. ओके, जरा वेगवेगळे मासे पण आहेत त्या मार्केटमध्ये. पुढे एक राऊंड मारूया आणि मग घेऊया आपण मासे काय काय आहेत ते. आणि इकडेच ना चिकन मटनचे पण शॉप आहेत आतमध्ये मार्केटमध्ये. हे बघा, सगळं चिकन मटनच आहे इकडे.
हे लेपा कैसे है दादा? 300 रुपये क्या केजी? एक किलो पे है सब? झिंगा कोळंबी 500 रुपये किलो. रेट सगळीकडे सारखेच. आणि करली कसे दादा? बर, 800 हजारवाली पण करली आहे. अरे बापरे, एवढी मोठी ही का 800 हजारवाले हजार. आणि ही 300 रुपयाची करली. आणि रावस कसं? बोंबील कसे किलो आहे? ओके, बोंबील 200 रुपये किलो आहे. ऑलमोस्ट सगळीकडे सारखाच रेट आहे. चला अजून बघूया. एंड आहे. हे काय राणी मासा आहे का? आणि हा
100 रुपया. और ये राजा और रानी है.
ये राणी आहे, ये राजा.
हाँ, ये राजा आगे वाला.
ओके, आतापर्यंत आपण राणी मासा बघत होतो. आता हा बघा राजा मासा पण आहे. <laughs> वा, राजा मासा पण बघितला आज. कसा 100 रुपयाचा वाटा ना? हा 100 रुपये वाटा आहे. 7-8 7-8 पीस आहेत.
ये कौन
आणि राजाचा पण 100 रुपये वाटा आहे, त्याचे जास्त पीस आहेत, छोटा साईज आहे. ते राणी मोठी आहे आणि राजा छोटा आहे. हा टुन्ना कसा दिया?
सा? ये 120 का एक है.
120 रुपये पीस आहे.
ये 200 का बड़ा वाला.
बघा मोठा आहे, 200 रुपये. आणि पापलेट कसे आहे साहेब?
500 रुपया किलो, 200 वाटे है.
500 रुपये किलो.
हाँ, 200 वाटे एक जास्ती है.
ओके, हा 200 रुपये वाटा. साईज थोडं छोटी आहे पण ठीक आहे.
ताजा पापलेट.
नहीं, पापलेट ताज़ा है पर थोड़ा साइज छोटा है ना.
तो किलो तो सस्ता है, 1000 रुपया किलो वाला भी है.
हाँ, अरे
छोटा है तो सस्ता है.
वो तो बात सही है. ये क्या काटा है? कौन सा ये? ससा.
खाने में नंबर.
हा ससा मासा आम्हाला लांबून मुशीसारखा दिसला रे. हा ससा मच्छी. आणि ती बाजूच्या का सुरमई आहे का मग?
वो मोदा मोदा.
आणि तो मोदा मासा कापून ठेवलाय. आणि हे कसा देतो ससा मासा आणि मोदा?
ये 500 रुपये किलो है, 300.
ओके, ससा मासा 500 रुपये किलो कापून मिळेल आणि मोदा मासा 300 रुपये किलो कापून मिळेल.
ये 300 है, ये 500 रुपये. इससे भारी है भाई, इससे भारी है.
हाँ? ये समुंदर का ही है क्या? मैंने पहली बार देखा है ससा और मोदा, पहली बार सुना भी है. <laughs> ससा यार, चलो ठीक आहे. ससा मासा पण बघून घ्या.
लो 250 में 1 किलो.
ससा प्राणी माहिती आहे, मासा पहिल्यांदा बघितला. <laughs>
उसका भाव 150 का आधा किलो चाहिए, 250.
नाही. और वो क्या कर रखा है? हा, आणि बघा ही पाकड कापून ठेवली आहे. कशी पाकड दिली किलो? 200 रुपये किलो पाकड. बघा पाकड साफ करून कापून ठेवले, 200 रुपये किलो विकताय. वा छान.
हा टुन्ना फिश ना, हा बघा मोठा टुन्ना फिश आहे. हा किती किलोचा असेल दादा?
5 किलो.
बघा 5 किलोचा टुन्ना फिश कटिंग करतायत. आणि कसा दिला 5 किलो टुन्ना?
एक किलो करा, 300 रुपये किलो.
आणि हा 300 रुपये किलो कसा एकदम ताजा फ्रेश आहे. आणि हा झिंगा कसा दादा? कोळंबी. अरे ही कोळंबी 300 रुपये किलो. बघा अशी त्यांनी कटिंग करून ठेवल्या, जशी ऑर्डर येणार तशी कापून देणार. ना हे का टायगर प्रॉन्स 500 रुपये किलो. बघा टायगर कोळंबी प्रॉन्स 500 रुपये किलो. आणि मुशा खूप मोठ्या मोठ्या आहेत आज. हा हे कोणता फिश आहे? ओके, तो मोठा ससा होता, हा छोटा ससा आहे. कसा आहे?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो ससा. हा बारका आहे, इथे मोठा कापून ठेवलेला होता, 500 रुपये किलो. चांगला आहे. बरेच वेगवेगळे मासे बघायला भेटतात त्या मार्केटमध्ये. माकला कसे दादा? 300 रुपये किलो माकुल. माकुल मासा 300 रुपये किलो. अरे वा, शिवले भेटले. शिवले कसे आहे?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो शिवले. ओके. आणि हे काय छोटे मोदक काय?
ही तारली आहे, बांगडे, बोंबील, सुरमई, करली.
तारले कशी?
तारली पण 200.
200 रुपये किलो तारले. आणि करल्या पण बऱ्या मोठ्या मोठ्याच आहे. करलीच आहे नाही
ही करली आहे, ही वाकी आहे,
हे? वाकी कशी वाकी?
400ला एक.
400ला एक आहे वाकी. हे बघा एवढी मोठी वाकी आहे. आणि करली मला वाटतं 300 आहे का? करली कशी दादा?
करली दादा 300, 250ला आहे.
ओके, 300 रुपयाची करली आहे, 250 रुपयाला येणार.
वालेकुम अस्सलाम. बोलिए ते
बोंबील बोलतो ना कसा किलो?
बोंबील 200 रुपये किलो.
सगळीकडे सारखेच आहे.
सही थी.
आणि हा सुरमई पीस?
सुरमई ती 600ला एक आहे, ती 400ला एक.
ओके, बापरे, 600 रुपये ही, 400 रुपये सुरमई.
पापलेट 300ला दोघी दादा.
300 रुपये जोडी पापलेट. हा रावस कसा आहे?
राव 800 रुपये किलो.
रावस 800 रुपये किलो. आणि हलवा
हलवा 350ला एक पीस आहे. सुरमई 300, 400.
350 रुपये एक पीस हलवा. आणि रावस
मोठी पाहिजे तर मोठी काय इकडे.
800 रुपये किलो.
कशी आहे ती? 400, 300. बोला दादा.
आणि इथे आपल्याला सौंदळा मासा दिसलेला आहे. परत शोधला मार्केटमध्ये, इथे भेटलाय. आणि लास्ट टाइम आपल्याला सौंदळे बोलून दुसराच मासा दिला होता, त्यामुळे परत कन्फर्म केलाय. अरे कसा किलो सौंदळे बोलला तू? 200 रुपये किलो सौंदळे आहेत. 1 किलो दे ना, मोठे मोठे द्या. आता आपण सौंदळे घेतो, बरेच दिवस सौंदळे खायचे होते. आज आपली इच्छा पूर्ण झाली इथे इंदिरानगरच्या मार्केटमध्ये येऊन.
1.5 किलो.
त्यांच्याकडे अरे मोठा हलवा कसा आहे?
एक काम करो, 1 किलो इधर, 1 किलो इधर.
ओके, हा किलोवरच आहे, कुठला पण घे.
तो ये 1200 वो 800.
ओके, म्हणजे 800 रुपयाला एक, 1200 रुपयाला एक, आणि किलोवर घेतलं तर 600 रुपये किलो. हे किती किलोचा असेल तो? 2 किलोचा असेल का? आणि इकडे बघा, हे मोठी मोठी माकलं आहेत, ही 500 रुपये किलो आहे. बघा, फुल मोठी साईज आहे ही, बघा साईज बघा माकलांची, 500 रुपये किलो. आणि बांगडा कसा दादा? 200 रुपये किलो. 200 रुपये किलो बांगडा आहे.
120 रुपये दे मामा.
हे सुरमई कशी आहे दादा ही? 650 रुपयाला एक सुरमई. म्हणजे एक 800 ग्रामची असणार आहे, 800-900 ग्रामची सुरमई. हे खापरी पापलेट आहे का रे? कशा खापरी पापलेट? 1200 रुपये किलो. 1200 रुपये किलो पापलेट आहे. साईज बघा. चला आपण सौंदळे घेऊया. आपलं मार्केट एक्सप्लोर करून झालंय, आणि सौंदळे घेऊन निघूया आपण बाहेर आता. आणि हे आपल्या मागे आहे ते पूर्ण इंदिरानगरचं fish market. जास्त मोठं नाही, पण सगळ्या प्रकारचे मासे मिळतात इकडे. जास्त मोठं नसलं तरी सगळ्या प्रकारचे मासे मिळतात या मार्केटमध्ये. गोड्या पाण्याचे मासे नाही तिथे, सगळे समुद्रातलेच मासे होते इकडे. आणि फिश मार्केटच्या बाजूलाच ही भाजीची गल्ली आहे. इथे पूर्ण सगळं भाजी मार्केट आहे. हे लांब दिसतंय पूर्ण भाजी मार्केट आहे, म्हणजे फिश मार्केटच्या बाजूलाच ही गल्ली आहे. चलो, तर अशा प्रकारे आता आपलं इंदिरानगरचं fish market पूर्ण बघून पण झालं आहे, मासे पण खरेदी करून झालेत. आज यावेळेला आपण जरा थोडे वेगळे घेतलेत, माकलं घेतलेत आणि सौंदळे घेतलेत. आणि आर्याला माकलं खूप आवडतात, आवडतात ना आर्या? तर त्यासाठी माकलं घेतलेत आणि सौंदळे मला आवडतात, त्यामुळे आमच्यासाठी सौंदळे घेतलेत. म्हणजे सगळ्यांनाच सौंदळे आणि माकलं आवडतात. आणि आता चला, आता फिश वगैरे खरेदी करून झाले, आता घरी जाऊन बनवायचं आणि खायचं आहे. तर ठीक आहे, आता आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.